हरवलेली पल्लवी अखेर सापडली, पण विहिरीत मृतावस्थेत. चौदा वर्षीय मुलीच्या मृत्यूने गावात पसरली शोककळा. खडकतडे. प्रथम मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसांपासून बेपत्ता असलेली पल्लवी समाधान पगार, वय चौदा, अखेर मृतावस्थेत सापडली आहे. नऊ ऑगस्ट दुपारी तिचा मृतदेह घराशेजारील विहिरीत तरंगताना दिसला. या हृदयद्रावक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सात ऑगस्ट रोजी पल्लवी कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडली होती. ती परत न आल्याने कुटुंबीय व नातेवाईकांनी परिसरात मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम हाती घेतली. देवळा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही नोंदविण्यात आली होती. सलग दोन दिवसांच्या शोधानंतर आज दुपारी अंदाजे एक वाजता विहिरीत तिचा मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, मनोज कुवर पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. हा प्रकार घात आहे की अपघात, याबाबत पोलीस विविध अंगांनी तपास करत आहेत. दरम्यान गावभर हळहळ व्यक्त होत असून पल्लवीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अधिकृत तपास अहवाल आल्यानंतर पुढील अपडेट देण्यात येईल. S nine T V न्यूजसाठी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.